हाय, तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आहे चौथा दिवस ना, मी जरा लेट व्लॉग स्टार्ट केला, कारण की मी सकाळी जरा लेट उठलो म्हणून गेलो डायरेक्ट फटाफट गेलो क्लासला. मग आता येऊन डायरेक्ट व्लॉग स्टार्ट करतोय. तर ना मागचा व्लॉग मी एडिट पण नाही केला, सॉरी त्यासाठी. तो जरा लेट टाकेन पण टाकेन, ही गॅरंटी आहे. तर आता थोडं म्हणजे जेवतो, पाहुणे आली होती, मी आल्या आल्या जीव बाय आमच्या इथे. तर आता मस्तपैकी जेवायला काय काय दाल भात, पातोऱ्या, डाळ, चणा डाळ आणि बिड्डा,
दाल भात, पातोऱ्या, बिड्डा, खीर,
खीर,
भाजी मटकीची,
मटकी भाजी. हा मटकीची पण दे मला, दोन्ही दे, दोन्ही दे, चणा डाळ पण ना मटकी पण दे.
वरण.
वरण. चल मध्ये फटाफट फटाफट जाम टाक पटकन, जरा भूक लागले. पहिले पहिले पेट पूजा फिर काम तुझे. चला मग यांचा काय चालू आहे बघा, ते नुसता मोबाईलच, अख्खा दिवस मोबाईल, अख्खा अख्खा दिवस मोबाईल. हा हमला नाही मला.
हा, अख्खा दिवस मोबाईल आहे.
गम त्याची कवर.
अभ्यास काही करायला पता नाही.
कसा गम?
एकदम मजेत.
मजेत.
आता मन आमचा क्लासवरनं आलेला आहे, आता ब्लॉग बनवणार आहे.
हम्म.
तर त्यांनीच काम चालू केलेलं आहे.
काय काय केलेला?
खेळायला पैसे दाखव.
पत्ती केलेला. देऊन काल 50 रुपये जिंकलेले आहेत ना? हा. चला मग मी भेटतो तुम्हाला जरा.
काय कशा आहात तुम्ही? आता म्हणजे आता क्लासवरून आलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो तो जेवताय. तर बघू शकताय आमचा खादर बकरा
जेवतो काय
जेवतोय गाईज. आमच्या देऊनी कालल्या खूप पैसे जिंकलेले आहेत. दाखव दाखव देऊ पैसे आपले. आणि ह्यो जेवतो इथे क्लासवरून आला होता.
तर काय दादा, आता ब्लॉग टाकला, इन्स्टा स्टोरी टाकली, थोडा वेळ बसलो, जरा चार्जिंग होत होता मोबाईल. तर तुझा ना गौरी आता चाललंय ती, आता आवाज येतोय बघा. बघा, या गाडी गौरी आहे. मी क्लिप टाकतो ती. दादाचे आता मित्र आलते, गेले ते आता चालते. यांचं चालू आहे, बसलाय आता.
तर मी पण आता बसतो इथंच थोडा वेळ, नंतर बघू संध्याकाळी जायचंय, बघू जाण नाही तर नाही जाणार, बहुतेक जाणच. चला मग भेटूया तुम्हाला, कंटिन्यू राहा जसा का. तर काय जाता आलेली आहे, म्हणजे झालेली नाही, 6:30 वाजलेत आणि आता जरा टी ब्रेक, म्हणजे आता चहा पितोय मी. हा, अर्धी काय इथं अर्धी टीव्ही बघतोय, बघूया आपण.
हॅलो.
लगायच परीचं केस उकली घेतल्यात आणि मम्मी काय, मम्मी तेल टाकते दिव्या चहा चाय चहा. हा हा, चला मग आता आत्या जाऊ आल्यात, आत्या ऐकर.
हाय, बरं आहे ना? छोटी कशी बघ,
छोटी बघा आमची.
आम्ही दर्शनाला आले आहे.
काय दर्शनाला आल्या आता आत्या सवीना दीदी. ऐ
तुझं नाव का?
सायशा,
साईशा.
सायशा, ऐ सायशा.
ए साईशा, काय चालले?
त्या आले बघा पाय पडायला. पड पड पाय पड.
साईशा.
तर आता काही वाजल्यात 7 आणि आता जरा आरती घेऊ, जरा जरा आरती घेऊ आपण. देऊ काय आरती घ्यायची ना? हा, तू टाळ्या वाजवशील? तर आता आरती घेऊ पटापट. आरती कोण घेणार आहे? आरती कोण घेणार? पर तू आरती येणार आहे? परी येणार आहे आरती. पिऊ होईल, पिऊ होईल. चला मग थोड्या वेळानंतर जाऊ मग दीदी सांचे इथे पाया भरायला.
परी बांग दवली.
तर इथे आणलंय सगळं सामान, हार आणलंय, अजून बर्फी बिर्फी म्हणजे पेढा बिडा आणलंय. आणि इथे बघा.
तर आता काय, आम्ही फायनली निघालोय दीदी त्यांच्या इथे. तर आता जाऊया, चला पटापट निघालो. आम्ही बसलो पाठीमध्ये तिघा पण. तर चला, आम्ही आता पटापट जाऊ. तर काय, आता चाललोय. रस्त्यात एकदम खूप एकदम खुंकार आणि डेंजर आहे. कालोख कालोख दिसता, कोणी दिसत नाही रस्त्यावर. तुम्हाला दिसणार आहे, बघू शकता. जरा जरा मध्ये मध्ये लाईट आहे, बाकी कुठेच नाही.
हॅलो गाईस.
हार्दिकने नवीन चॅनल खोललेलं आहे.
गाईस, नाही, मी नवीन चॅनल नाही खोलला. कोरोही कोरो आहे.
तर आता थोड्या वेळात जरा पोहोचू आम्ही दिदी यांच्या इथं. तर दिदी यांच्या पोहोचल्यावर तुम्हाला मी. जिजू, कसे आहेत?
व्यवस्थित एकदम. तुम्ही कशा आहात?
बरोबर आहे, आम्ही बरोबर आहे. हे बघा, हे बघा, आमच्या इथे येत नाही ना, इथे येऊन राहिले. हा, 5 दिवस तू आता बोलले, बघू येतं का तू. आम्ही चाललोय घरी. आई आता कसं काय, तू का झाली उद्या?
नाही, परवा.
मग परवा. दीदी, चल मग.
Bye bye.
Bye bye. आता चल, बाय बाय.
चल बाय.
आई, बाय बाय.
Bye bye.
हवा.
Bye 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 bye.
जिजू, बाय बाय.
Bye bye.
आता गाडी काढली मस्तपैकी, पटापट जाऊ घरी. हार्दिक बसला बरोबर, परी पण बसला. हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जरा हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.
तर पुन्हा एकदा भेटू असेच नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.